तुम्ही फणसापासून बनवलेलं icecream कधी ऐकलंय? खजूरचं icecream तुम्ही कधी ऐकलंय? यात गाई म्हशीचं दूध बिलकुल नाही, यात मिल्क पावडर नाही आणि खरोखर त्या धान्याचा जो रवाळपणा आहे तो आईस्क्रीमच्या प्रत्येक स्कूपमध्ये तुम्हाला तो मिळणार. आश्चर्य वाटेल तुम्हाला, धान्यांपासून, भरड धान्यांपासून बनवलेलं icecream, तेही 16 वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये, ज्याचं zero cholesterol, rich with vitamins, minerals, proteins आणि विशेषतः ओमेगा 3 फॅटी ॲसिडसुद्धा आम्ही त्यामध्ये घालू शकलो आहे. यात कोणतेही प्रिझर्वेटिव्ज नाही, कलर्स नाही किंवा आणखी कुठले फ्लेवर्स, स्वीटनर्स हे आपण त्यामध्ये काहीही ॲड केलेलं नाही. लिटरली हे फक्त धान्य ह्याला भरडून त्याच्याबरोबर रिअल फ्रूट प्युरी, म्हणजे जो फळांचा गाभा आहे शुद्ध ते शुद्ध असलेला, तो आपण त्यामध्ये वापरला आहे आणि त्याच्यापासून खूप छान डिलिशियस icecream बनवलेत. तुम्ही बघू शकता फ्रूट पंच, यामध्ये 8 वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. तुम्ही दुसरं पीनट बटर, शेंगदाणा प्लस बटर कॉम्बिनेशन, सीताफळ, पेरू, आंबा, चॉकलेट, डेट्स, खजूरचं icecream तुम्ही कधी ऐकलंय? हे खजूरचं icecream आम्ही बनवलं आहे. फिल्टर कॉफी, आज कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कॉफी हे खूप महत्त्वाची मानली जाते रिफ्रेशमेंटसाठी. तुम्ही जर हा एक फिल्टर कॉफीचं आमचं जर icecream खाल्लं तर you are going to get freshen up within few minutes. Okay, jamun ज्याबद्दल सांगायचं म्हणजे यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहेत, जे खूप चांगल्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये जे नको असलेले चरबीयुक्त जे आहे याला घटवून जे उपयुक्त चरबी आहे हे सगळं देतं. म्हणजे this is 100% vegan plant based ice cream, अंडाविरहित आहे. यात कोणतेही कलर्स नाही, फ्लेवर्स नाही, स्वीटनर्स नाहीत. यात खूप छान पद्धतीने तुम्हाला ग्लुटेन फ्री सत्व यात तुम्हाला मिळेल, झिरो कोलेस्ट्रॉल. आज कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम आपल्या शरीरामध्ये ज्या नसांमध्ये रक्तवाहिन्या काम करतात, कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम ज्याला आपण म्हणतो, त्यात जर अतिरिक्त जर प्रमाणात फॅट्स असतील तर ते फॅट्स कसे कंट्रोल केले जातील हे icecream आपल्याला खूप छान पद्धतीने मदत करू शकतं. सगळ्यांची एक नैसर्गिक चव आहे. तुम्ही फणसापासून बनवलेलं icecream कधी ऐकलंय? यात धान्य प्लस फणस या दोन्हीचं कॉम्बिनेशन, तुम्हाला गर खाताना कसा फणसाचा एक वेगळा अनुभव येतो, सेम तसाच फील यामध्ये येतो. स्ट्रॉबेरी हे डोंगर भागात पिकवलेली स्ट्रॉबेरी आहे. आपण महाबळेश्वर पाचगणीचं नाव किंवा इथे नाशिकजवळसुद्धा डोंगरी भागात आपल्याला खूप सारी स्ट्रॉबेरी मिळते, पण या स्ट्रॉबेरीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातला जो गाभा आहे तो अगदी नैसर्गिकरित्या, म्हणजे जमिनीत तो स्ट्रॉबेरी उगवण्यापासून नैसर्गिकरित्या त्याला खतं देऊन, कोणतंही केमिकल नाही किंवा कोणतंही फर्टिलायझर्स, केमिकल फर्टिलायझर्स नसून हे एक सात्विक आहार म्हणून आपण याचा सेवन करू शकतो. बाकी सगळे जवळजवळ 16 वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. यात गाई म्हशीचं दूध बिलकुल नाही, यात मिल्क पावडर नाही आणि खरोखर त्या धान्याचा जो रवाळपणा आहे तो आईस्क्रीमच्या प्रत्येक स्कूपमध्ये तुम्हाला तो मिळणार.